I news.
Satana शहरातील मुख्य रस्त्यासह निवासी वस्तीमधून गेल्या दोन महिन्यांपासून दुचाकी वाहने चोरीला जाण्याचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांच्या सीसीटीव्हीमध्ये झालेले चित्रीकरण पोलिसात देऊनही अद्यापपर्यंत दुचाकी चोरणाऱ्या मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्यात यश आले नाही. शहरातील मुख्य रस्ते, बँका, शाळा व निवासी वस्तीमधून दुचाकी वाहने भर दिवसा राजरोसपणे चोरीला जात आहेत. याबाबत तक्रारी पोलिसात दाखल होत असल्या तरी अपूर्ण पोलीस कर्मचाऱ्यांच्या संख्येमुळे व दैनंदिन कामकाजामुळे पोलिसांना दुचाकी चोरणाऱ्या मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचण्यास विलंब होत आहे. भर दिवसा राजरोसपणे चोरटे महागड्या गाड्या घेऊन पोबारा करत आहेत. चोरीला गेलेल्या ठिकाणांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये संबंधित चोरी चित्रित होत आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून चित्रीकरणातील चोरट्यांपर्यंत पोहोचून चोरट्यांचा बंदोबस्त पोलिसांनी करावा अशी मागणी होत आहे. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्याशी संपर्क साधला असता satana police स्टेशनला नव्वद पोलीस कर्मचाऱ्यांची आवश्यकता असताना पंचेचाळीस पोलीस कर्मचाऱ्यांवरच काम करावे लागत आहे. सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असल्याने परीक्षा केंद्रावर बंदोबस्तासाठी पोलीस नियुक्त आहेत. दररोजची कामे काही पोलिसांकडून केली जातात, त्यामुळे मागील काही दुचाकी चोऱ्यांचे तपास सुरू आहेत. लवकरच त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचतील असा विश्वास पोलीस निरीक्षक पवार यांनी व्यक्त केला.
I news.